नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि माझ्यासोबत आहेत वाशिम जिल्ह्यातील कृषी अधिकारी श्री वानखडे साहेब आणि आपण ज्यांच्या शेतामध्ये आज आहोत असे सागर रावले आपल्यासोबत आहेत. आपण सर्वजण आधुनिक शेती करतोय. आता प्रत्येक जण आधुनिक शेतीची आपण चर्चा करतोय आणि ही आधुनिक शेती करता करता आपण आज परावलंबी झालो असं पण चित्र आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे आपल्याला उत्पादन जास्त वाढावं म्हणून आपण शेताला रासायनिक खतं टाकली, आपल्याला त्यावर किडी यायला लागल्या म्हणून आपण अनेक रासायनिक कीटकनाशकं आली आणि ती रिकमेंडेशन आपण विद्यापीठामार्फत आपण करतोय.
हो. खतांच हो. कीटक
ते आवश्यकता पण होती, काळाची गरज पण होती.
गरज पण होती.
परंतु आज असं चित्र पाहायला आपल्याला मिळतं की यामुळे आपला उत्पादन खर्च वाढत आहे आणि उत्पन्न, निव्वळ उत्पन्न मात्र घटत आहे आणि त्यासोबत त्रास पण आपला मानसिकता पण लोकांची खराब होत आहे.
घटत आहे.
आणि यासाठी मग महाराष्ट्र शासनाने डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवण्यासाठी निर्णय घेतलाय आणि आपल्या संपूर्ण राज्यामध्ये ते राबवले पण जात आहे. ही मिशन मार्फत आपण ऑर्गॅनिक किंवा नैसर्गिक शेतीकडे आपण वळत असताना अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये मात्र शंका आहेत. म्हणजे सागरभाऊ, अशा काही शेतकऱ्यांच्या शंका आहेत की हे शक्यच नाही आता. म्हणजे रसायनाचा एवढा भडीमार झाला, कीटकनाशकाचा एवढा भडीमार झाला की आता बिना रसायनाची किंवा कीटकनाशकाची शेती पिकतच नाही असा समज आहे.
बरोबर. हो. शेती नक्कीच.
आणि मग एखाद्या शेतकऱ्याला आम्ही जेव्हा जाऊन सांगतोय की तू ऑर्गॅनिक कर किंवा काही ह्या निविष्ठा वापर, घरच्या घरी तयार कर, तर ह्या पटल्या तरी त्याचं थोडा वेळ गावामध्ये गेला, कोणी काही सांगितलं तर तो हा तो परत करतच नाही.
कर. चार लोकांनी सांगितले की परत तो त्याच्या सोडून देतो तो.
आणि याचं कारण म्हणजे की त्या गोष्टीला आता विश्वास राहिला नाही. म्हणजे विश्वास सर्वात महत्वाची गोष्ट आहे.
हम्म.
परंतु आज आपण ज्यांच्या शेतामध्ये आहोत, सागरभाऊ रावले यांच्या, तर हे पूर्णपणे मात्र कोणतंही बाजारातून तुम्ही रासायनिक खत विकत आणत नाही, कीटकनाशक तुम्ही विकत आणत नाही आणि ही नैसर्गिक शेती इथं करताय.
नाही. नाही. हो.
तर आज आपण यांची नैसर्गिक शेती कशी आहे हे पूर्णपणे यांच्याकडून जाणून घेऊ आणि त्याचसोबत आपल्यासोबत जे वानखडे साहेब आहेत तर त्यांच्याकडून सुद्धा टेक्निकल भाषेत थोडे नेमकं काय इथं असं होतं ते पण आपण समजून घेऊ. सागरभाऊ, तुम्ही हे रसायन वापरणं किंवा कीटकनाशक वापरणं हे किती वर्षापासून बंद केलं?
साहेब आता म्हणजे मला जैविक शेती म्हणजे सुरू करून मला हे नवं वर्ष आहे माझं, कारण की मी ज्यावेळेस सुरुवात केली तर ती मी खर्च कमी करण्यासाठी मी हा पर्याय निवडला.
बर बर म्हणजे आधी तुम्ही रासायनिक शेती करायची.
रासायनिकच करायचो, म्हणजे जे बाकी करत आले ते आम्ही म्हणजे करतच होतो.
बर
कारण की जसं की आपल्याला उत्पन्न पाहिजे किंवा सुरुवात, जसं मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस रसा रसायनाची सुरुवात सुरू झालेली होती, पण त्यावेळेस प्रमाण कमी होतं.
बर हा.
पण ज्यावेळेस आम्ही आलो की नाही अजून उत्पन्न पाहिजे, हे घ्यायचं ते घ्यायचं, भरपूर उत्पन्न, मग त्याच्यात आम्ही आमच्या खतांचा वापर किंवा औषधीचा वापर खूप जास्त प्रमाणात वाढवला.
बर.
आणि कालांतरानंतर त्याची जमिनीवर आणि उत्पादनावर, खर्चावर याच्यावर खूप मोठा त्याचा इम्पॅक्ट दिसायला लागला. आणि म्हणजे सांगायचं म्हणजे जमीन आमची दोन टाईपच्या जमिनीमध्ये हलकी आणि भारी, तर भारी जमिनीमध्ये मला साधारणतः एक एकर नांगरायला सहा तास लागून राहिले होते.
बर.
घरचं ट्रॅक्टर असून एकोणचाळीस हॉर्सपॉवर, तर ते आम्हाला महाग पडून राहिलं होतं आणि लागत नव्हतं.
बर.
मग आम्ही हा पर्याय निवडला आणि हळूहळू ते सुरू केलं. आणि आज जो सहा तासाचा वेळ आहे तो दोन ते सव्वा दोन अडीच तासावर पर एकरचा नांगरायचा आलेला आहे.
बरोबर आहे.
आणि बाकीचा इतर जो खर्च खर्च जो आहे तोही म्हणजे आज असं झालं की फक्त गुळाचा खर्च आम्हाला लागून राहिला. तर त्याच्यामुळे आमची जी उत्पादकताही वाढली आणि खर्चही कमी झाला.
बर.
म्हणजे साधारणतः माझे अडीच ते तीन लाख रुपये वार्षिक जो खर्च होता, म्हणजे खत औषधं
बर. म्हणजे तुम्ही नऊ वर्षाआधी पूर्णपणे रासायनिक शेती होती, म्हणजे असं सेंद्रिय शेतीचं कुठं वारे नव्हतं.
पूर्ण शंभर टक्के भरपूर प्रमाणात. नाही, काहीच नाही.
मग याची एका इकडे तुम्हाला दिसले की दुष्परिणाम त्याचे होत आहेत, तुमची जमीन कडक होत आहे आणि तुम्हाला ते जाणवलं.
हो हो.
याची सुरुवात कशी झाली?
सुरुवात म्हणजे जो खर्च आहे, आता मी आमच्या हिशोबाने साहेबांनाही माहिती, आम्ही पंचेचाळीस क्विंटल हळद काढली, कारण की साहेबांचा माझा बरेच वर्षापासून कॉन्टॅक्टमध्ये आणि वेळोवेळी साहेबांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही त्याचा वापर करत आलो.
बर. हा.
पण उत्पन्न जास्त पाहिजे या याच्यात आम्ही मग खतांचं जे आहे रेकमेंडेशन, समजा पंचवीस किलोचं असेल तर आम्ही तिथे क्विंटलभर टाकलं आणि मग त्याच्या ते खर्चही वाढत गेलं, उत्पन्न घटत चाललं.
बर. बरोबर.
आणि मग ते ज्या पिकांवरती ज्या बिमाऱ्या, जसं हळद आहे, हळदीवर करपा म्हणजे इतक्या लवकर यायला लागले की दिवाळीच्या पिरियडमध्येच करपा यायला लागला.
बरोबर.
आणि तो कं एकदा आला की तो कंट्रोल करण्या करण्यात मग ते इतके औषधांचा त्याला खर्च की विचारूच नका, आणि कंट्रोल शेवटी व्हायचंच नाही.
बर.
सुरुवातीला ॲव्हरेज भेटले, नंतर मग ॲव्हरेज भेटून खर्चही भरपूर, आणि त्याच्यानंतर मग ते जसं साहेबांसोबत त्याच्या
बर. म्हणजे तुम्हाला रासायनिक शेती परवडत नव्हती.
हो.
साहेब तुमच्या मार्गदर्शनाला होते, तुम्हाला रासायनिक बद्दल मार्गदर्शन पण करायचे.
बिलकुल बिलकुल. हो हो.
उत्पादन एका इकडे वाढायचं परंतु ते परवडत नव्हतं आणि म्हणून तुम्ही या नैसर्गिक शेतीकडे किंवा सेंद्रिय शेतीकडे शेतीकडे आला.
हो. नाही, सेंद्रिय शेती किंवा कमी खर्चाची शेती.
बर, कमी खर्चाची.
हो.
आता हे सेंद्रिय शेती करता म्हणजे नेमकं काय करता?
मी जे डिकम्पोजर आहे, जे डॉक्टर कृष्णचंद्रा म्हणजे गाझियाबादला जे आपलं तुमचं इन्स्टिट्यूट आहे जैविक, त्याच्यामध्ये ते तिथे सायंटिस्ट म्हणून आहेत.
बर. हा. बर.
हा त्यांचा आविष्कार आहे, जे वेस्ट डिकम्पोजर आहे.
बर. बर.
सुरुवातीला मला जसं आता तुम्ही म्हणता की शेतकरी म्हणतात, मलाही तोच डाऊट होता की कसं काय शक्य आहे. पण आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला आमच्या एकरभर हळदीवर प्रयोग ज्यावेळेस केला आणि बाकीची चार एकर माझी पूर्ण रसायनावर होती, पण याच्यावर आम्ही अर्ध हे आणि अर्ध ते वापर केलं, तर या ज्याच्यावर आम्ही हे वेस्ट डिकम्पोजरचा वापर केला त्याच्यावर आम्हाला जो करपा आहे तो म्हणजे शेवटपर्यंतही त्या रासायनिक हळदीच्या तुलनेत याच्यावर एक दहा ते वीस टक्क्यापर्यंत आलेला दिसतो.
बरोबर. बर. बर.
माझं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे जर समजा एक दहा एकर असेल तर तुम्ही अर्ध्या एकरावर प्रयोग करा, एका एकरावर प्रयोग करा, सगळं करूच नका ना, एकदम त्याच्यावर उडी मारूच नका, तेवढ्या अर्ध्या एक एकरावर तुमचा प्रयोग करा आणि तुम्हाला त्याच्यात स्वतः जाणवेल की बा खरंच आहे, होते की नाही होत.
बरोबर. बरोबर. राईट.
म्हणजे मी काही सांगेल किंवा मी एक सांगतो एक करतो एक, तो तो भाग वेगळा आहे.
बरोबर.
पण तुम्ही स्वतः प्रत्यक्ष तुम्ही तुमच्या शेतात जर ह्या गोष्टी केल्या तर निश्चित तुम्हाला त्याच्यात शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल.
राईट. नक्कीच. आता आपण काय करू की तुम्ही जे वेगवेगळ्या निविष्ठा तयार करताय तर त्या सगळ्या बघू, म्हणजे त्या आपण कशा कशा करताय, तर म्हणजे आपल्याला इतरांना पण जेव्हा प्रेक्षकांना आपली फक्त चर्चाच न करता ते पण प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे, तर आपण ते पण बघू तिकडे.
हो चालेल, हो बिलकुल. चर्चा <laughs> प्रत्यक्षात आहे की नाही आहे तेही समजेल. हो.
चला,
चला विशाल हो.
यामध्ये तुमचं काय सध्या डिकम्पोजर, म्हणजे इथं तीन टाक्या आहेत तुमच्या, किती किती लिटरच्या आहेत ह्या?
डिकम्पोजर. हो हो, हे साधारणतः सहा हजार लिटर आहे तिन्ही मिळून.
तिन्ही मिळून.
हो
आणि या याच्यामध्ये तुम्ही डिकम्पोजर तयार करताय.
तयार करतो.
बरं, याची प्रक्रिया काय काय असा, म्हणजे याचं काय मेकॅनायझेशन केलं, कारण पाईप दिसतायत, वरून इलेक्ट्रिकचे वायर पण दिसतायत, हे काय नेमकं?
हा, म्हणजे हे आता जसं की त्याला रोटेट करावं लागते, म्हणजे जसं त्याला फिरवायचं असते काडीने, पण आता टाक्या आहेत मोठ्या, तर तेवढ्या मोठ्या ह्याच्यात फिरवायचं तर एक एक दोन दोन मिनिटात ते पॉसिबल होत नाही किंवा माणूस कंटाळा करते.
बर. हो. बर. हो.
मग आता ते वायर याच्यासाठी आहेत की त्याच्यात आम्ही कूलरचे पंप टाकलेले आहेत, जे आपण कूलरमध्ये लावतो ना पाणी वर ते टाकायच्या हिशोबाने, थंड करण्याच्या हिशोबाने, तर ते कूलरचे पंप याच्यामध्ये आहेत.
हो. हो. बर.
तर ते त्याला रोटेट आतल्या आत ते पाणी त्याला फिरवत राहायचं, मग त्याच्यामुळे ते तुम मोटर टाकली
बर. म्हणजे काळी न फिरवता तुम्ही कूलरची मोटर टाकली, बटन दाबता आणि ती किती वेळ फिरवता?
ते दोन तीन तास, किंवा आम्हाला जर आपल्याला आपला हे स्टॉक संपलेला आहे, आपल्याला लवकर पाहिजे तर आम्ही मग त्याला चोवीस तास लावून देतो,
हा. बर, म्हणजे जेवढं रोटेट झालं तेवढं हे होत आहे.
तितकं फास्ट लवकर तयार होईल ते.
बर.
म्हणजे ते आम्हाला जे सात आठ दिवसात व्हायचं ते तीन चार पाच दिवसात तयार होऊन जातं.
हा.
म्हणजे थंडीच्या दिवसात जे वेळ लागतो तर मग आम्ही ते कंटिन्यू चालू ठेवलं की ते रोटेट झाल्यामुळे ते पाणी थंड होत नाही, त्याच्यात एक ती क्रिया चालू असल्यामुळे ते लवकर होऊन जातं.
बर. बर. म्हणजे हे तिन्ही ड्रम तुमचे, या ना इकडून बघू आता आपण, याचा पूर्ण आंबट गोड असा वास येत आहे, है ना याचा, आणि हे स्वच्छ पण दिसतंय.
हा हो हा हा हा,
यामध्ये काय किडे वगैरे आहेत काय?
हे ते चाटू वगैरे होतात आपल्या पाण्यातले.
बर.
वरचं पाणी उघडे राहते एखाद्या
हा, पावसाचं वगैरे पाणी किंवा बाहेरचं समजा काही पडलं त्याच्यामध्ये की त्याच्यात ते चाटू होतात.
हो.
आता आणि नाही, आम्हाला तर काही असं जाणवलं नाही.
बर, मग त्याचा काही परिणाम होतो याच्यावर?
आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं डॉक्टर चंद्रांनी की बा तुम्ही त्याला उघड्यावर ठेवा किंवा कुठेही ठेवा, त्याच्यात तुमचं कंटॅमिनेशन जे आहे किंवा काही त्याचे प्रॉब्लेम्स येतील किंवा लॅबमध्येच पाहिजे किंवा आयसोलेटेडच पाहिजे, असं त्याच्यात काही त्यांनी हे केलेलं नाही.
हा. बर. हा.
आणि म्हणजे इझिली शेतकऱ्याला कुठेही आपल्या धुऱ्याच्या कुठेही ठेवलं आणि तिथे तयार करू शकता.
बरोबर.
ऊन असेल तरी चालते, थंडी असेल तरी चालते, फक्त उन्हाळ्यातलं जे ऊन आहे चाळीस डिग्रीच्या वरचं ते नको, एवढंच आहे त्याच्यामध्ये.
हम्म. बरोबर. राईट. ही तुमची एक हजार लिटरची टाकी, ही दीड हजार आणि हे दोन हजार, परत तिकडे एक टाकी आहे आणि इथं तुम्ही ही इलेक्ट्रिक वायर आणि हे मोटर टाकलेली आहे
हो, ही दीड हजार, ती दोन हजार, दोन हजार. हो हा, मोटर टाकली ते पंपसाठी.
याद्वारा, म्हणजे तुम्ही याला सुद्धा मेकॅनायझेशन आणलंय.
<laughs> हा, ही मोटर आहे अशी.
हे ही ही मोटर का? हा हा
हा,
त्या दोन प्रकारच्या राहतात, एक छोटी पण येते.
छोटी, ही मोठी मोटर आहे.
हा.
म्हणजे आउटपुट जो आहे
एक शंभर रुपयापर्यंत राहते, ही अडीचशे तीनशे रुपयाला आहे.
बर.
हा आतल्या आत फिरवत राहायचं.
हे पाणी आतल्या आत फिरवत राहते. बरोबर आहे. आणि हे ग- जे वेस्ट डिकम्पोजर आता बनवताय तर यामध्ये सांगितलं तुम्ही फक्त आता हे जेव्हा ही हजार लिटरची टाकी आहे किंवा तुम्ही बनवाय छोट्या शेतकऱ्याने बनवायचं तर हे दोनशे लिटर पासून सुरुवात करू शकतोय.
हो हो सुरुवात करू शकतो. हो
त्या दोनशे लिटर आता ही हजार लिटरचं आपण जर उदाहरण पकडलं तर यामध्ये किती कल्चर टाकायला लागेल मग?
हो हो कल्चर आता तुम्ही जो चाळीस ग्रामचा पाऊच जरी आणला तो पूर्ण याच्यात टाकून दिला किंवा एक लिटर माझ्याकडून विरजण नेलं, हजार लिटर मध्ये टाकलं तरी काही अडचण नाही, ते तयार होतं.
हा बर. आणि त्यासाठी मग मात्र गूळ जो आहे तर तो वाढवावा लागेल एक हजार आहे म्हणजे.
गुळ वाढवावा लागेल. आता तुम्ही याच्यात पाच सहा किलो घेऊ शकता. जसं तिकडे शंभरला एक किलोचा रेशो आहे, तिथे इथे तुम्ही त्याला शंभरला तुम्ही अर्धा किलो घेऊ शकता.
हा बर झाला.
हा, म्हणजे क्वांटिटी जितकी पाण्याची वाढेल तिथे तुम्ही
मग त्या कल्चर मधले जीवाणू त्या गुळाच्या भरशावर इथं वाढतात आणि हे संपूर्ण जे कल्चर होतं तर आता हे पूर्ण बनतं.
ते हा वाढतात कल्चर. हा, म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस आपण टाकतो तो फक्त पाणीच असते, पाण्याचाच कलर. आणि आता जे आपण पाहून राहिलो की हा दुधाळ कलर आलेला आहे आणि याच्यात जो गंध आहे तो एक आंबट गंध, जसं आपलं कुठलंही एक त्याचं विरजन किंवा फर्मेंट झालं की त्याचा जो गंध येतो तसा तो याच्यात येतो.
बरोबर. हो बरोबर
हा कलर जे आहे ते कलर किंवा फेस तो तुमच्या वातावरणानुसार किंवा तुमच्या त्या
बरोबर. हा आणि काढताना कसा काढता तुम्ही बाहेर काढताना?
हा
म्हणजे
आता इथे आमचे कॉक लागलेले आहेत, आम्हाला काढायचं ते पाईप घेऊन आम्ही मग कॉक खोलून त्याला हे करतो.
बर बर.
हा, हे या प्रकारे काढायला किंवा आमचं फवारणी यंत्र आहे, काम नाही.
म्हणजे तुम्ही टाकीतून वर काढायचं काम नाही, हे हे यामधूनच घेताय.
हा हो
बर. हे जर काढायचं असलं तर अशा प्रकारे यामधून बाहेर काढू शकता है ना.
हो हो
ओके. धार मोठी याची थोडी बारीक करायला लागेल.
हो थोडं उघडतो. विशाल बकेट घे एकदा, बकेट मध्ये काढता येईल.
हम्म बसलं भरलं.
ही ही
ती फुटकी. हा
बंद करा बंद करा बंद करा बंद करा. ओके. म्हणजे तुम्ही वरून काढायचं काम नाही, प्रत्येक टाकीला तुम्ही एक आउटलेट ठेवलाय आणि हा याला कोणता भुरकट समजा कलर येतोय थोडा.
नाही ठेवलेला आहे. हा, नाही कलरचं साहेब कसं आहे की ते जर गुळ तुमचा पांढरा किंवा थोडासा लालसर काळपट असेल तर तो
हा
आणि वातावरणाचाही बऱ्यापैकी इफेक्ट पडतो त्याच्यामध्ये.
कलर चेंज होऊ शकतो. हा,
बर
थंड वातावरण असलं तर थोडंसं हे होते, थोडंसं दमट वातावरण जर असलं तर खूप लवकर पिवळा कलर येते आणि त्याच्यामध्ये थोडंसं लालसर कलरही वाटते.
तर ते लालसर कलर
आता या दिवसामध्ये
बर
किंवा थोडस
तसं वाटत नाही, फक्त भुरकट वाटते ते.
बर
थोडस असं जाडापणा त्याच्यात येतो, चिकटपणा म्हणा किंवा जाडापणा त्याच्यात तो वाढतो.
बर. आणि झालं हे कल्चर तुम्ही मग अर्ध्याला पाणी टाकून
वातावरणाच्या हिशोबाने
हा हा
शेतामध्ये फवारता. बर. आंब आंबट गोड वास.
आंबूस वास
म्हणजे साधी टेक्नॉलॉजी आहे, काही हायफाय तंत्रज्ञान नाही आहे.
काहीच नाही, काहीच नाही, खूपच सोपं आहे, काही नाही, काही नाही.
म्हणजे इथं तुमची लॅब नाही, काही कंटॅमिनेशन होण्याचे चान्सेस नाही.
नाही आणि जे चंद्रा सरांनी जे केलेलं आहे की बुवा ते तुम्ही म्हणजे जर आपल्या शेतातच आपली फॅक्टरी खताची असेल किंवा औषधीची असेल तर ते शेतातच तुम्ही तुम्हाला बाहेर असं जा किंवा लॅबची व्यवस्था करा किंवा
बरोबर बरोबर
आता आम्हाला बरेच जण म्हणतात तुम्ही गांडूळ खत टाकत नाही का?
ते खूपच
आम्ही म्हणतो आम्ही बाहेरून टाकत नाही, शेतामध्येच गांडूळ आणलेले आहे.
हा
शेतांमध्ये गांडूळ तयार झाले.
म्हणजे फॅक्टरी तयार करणे आणि बाहेरून आणणे ते स्वतःची फॅक्टरी आहे थोडक्यात.
बरोबर आहे. नक्की नक्की. आता आपण जे तुम्ही वेगवेगळे औषधं बनवता ते पण बघू.
हो सर.